कामांचा ज्यांची वर्कआड रेडी यांचं भूमिपूजन केला मी जाहीर करतो आणि अजून आपला स्मार्ट गाव बनवण्यासाठी दादांनी आणि भगत साहेबांनी आपल्याला अजून कोटी दादाहत्तर लाख रुपयाचा निधी म्हणजे महापूर आलेला आहे त्या पद्धतीने आपला गाव पण वेगळ्या वेगळी पक्षाच्या सोबत असते त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या शिवकर गावातील सर्व ग्रामस्थांचे विशेष करून आभार मानेन दादा परत एकदा आपले आभार मानेन की त्या दिवशी कारगरेचे नरेंद्र मोदी साहेब आले होते त्यांची सत्कार करण्याची संधी मला आपण आणि दिली तर हो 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 मी माझ्या वतीने आणि माझ्या संपूर्ण गावच्या वतीने आपले विशेष करून आभार माने काम करत असताना आपण देशाचे सर्वभौम्य असणारे नेते आणि यशस्वी पंतप्रधान यांचे युवा मोर्चाचा अध्यक्ष आहे मी पण यांना तर आपण दिलीच पण सरपंच यांना त्याने आपण मला कधीही कुठल्या प्रकार मी केली नाही आज मला आभार कमी आहेत आज काही कोणावर काही बोलायची आवश्यकता नाही आमच्या गावात सर्व काही व्यवस्थित आहे आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे येणाऱ्या काळात त्याचा खरंच आमच्या इथं कीर्तन झालं त्या महाराजांनी खरंच म्हणजे आमची इतरच काढली एक प्रकारे हे शेवकर काळामध्ये बंगले झाले पण एकही मंदिराला कधीच अजून लागला नाही पण आपल्या मुले श्रीरामाच्या मंदिराला सणाचा पण न विचार करता जागे जागेचा फक्त जागा विचारली आणि पाचशे नऊ लाख रुपये आमच्यासाठी दिला एक अतिशय दिवस शेवकरच्या इतिहासामध्ये येऊन ठेवण्यासारख्या कामांचा

बाबासाहेब आंबेडकरांचे याला संगीत झालं अनेक जी गरज जी आहे त्या गरजेला सोबेल असे सर्व काम या ठिकाणी आपण या ठिकाणी घेतलेले आहे म्हणून मी सरपंच आणि त्यांच्या सर्व सदस्यांना आणि गाववाल्याला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो की आपण अतिशय चांगल्या पद्धतीने हे आम्ही का करतो मदत वेळोवेळी आनंद टवलेचा एक वेळ पडलो पण त्याचा वचपा आपण चांगला काढला आणि आता त्याचा वाचपा म्हणून सरपंच आपल्या गावात विकासाची चांगल्या पद्धतीने करत आहे आमचा प्रशांत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना आपण जिथे जिथे निधी लागेल तो आपण देण्याचा प्रयत्न करतो सगळ्यात आधी या सर्व कामांचा भूमिपूजन झालं संपन्न झालं असं या ठिकाणी बऱ्याचशा कामांची भूमिपूजन झाली आता उद्घाटनाला यायला लागणार आहे तर या सर्व कार्यक्रमांबद्दल का मी ग्रामपंचायतीचं मनापासून अभिनंदन करतो या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सबका सात सबका विकास आणि त्याला अनुसरूनच या सगळ्या परिसरामध्ये आपण एकीकडे शेवटचे तीन कार्यक्रम म्हणजे हिंदू समाजाची पोषाकूमी बौद्ध समाजाची पोषाभूमी आणि मुस्लिम समाजाची लोकांभूमी यांचं आपण इथे एका अर्थानं कामाला सुरुवात केली आहे त्याचबरोबर विविध विकास कामं करत असताना गावातल्या सगळ्या समाजाला सोबत घेऊन हे काम करण्याचा सरपंच उपसरपंच आणि सदस्य या सगळ्यांनी निर्धार केलेला आहे त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांच मनापासून सरपंच आहे अन्य गावातील सगळे रहिवासी मंडळ या ठिकाणी आहेत आणि प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या विकास कामांची त्यांची सातत्यानं मागणी होत असते प्रत्येकाला आपलं काम चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे असं वाटत शिवकर असेल असेल आपला सगळा परिसर आहे हा पर सर्व हरिभक्त परायण मंडळीचा सा, आहे त्यामुळे काम चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे उत्सव चांगल्या पद्धतीनं साजरे झाले पाहिजेत अशी आपल्या सगळ्यांची अपेक्षा आणि हे सगळं करता करता आपल्या अवतीभोवती आता इमारतींची संख्या वाढायला लागलेली आहे आम्ही गेल्या आठवड्यामध्ये शिरपू मध्ये गेलेलो होतो आणि सिरकोच्या एम च्या बरोबर महिला परिसराच्या बाबतीमध्ये तुम्ही नेमकं काय करताय याची आम्ही कर त्यांच्याकडं सांगितलं जोपर्यंत ग्रामस्थांच्या मनातला संशय दूर होत नाही तोपर्यंत कुठल्याही पद्धतीच्या विकास कामाला आम्ही सुरुवात करू देणार नाही हे सांगितलं आता त्याच्या अनुषंगानं जी मिटिंग झाली त्या मिटिंग मध्ये काही गोष्टी ठरल्या त्या ठरलेल्या गोष्टी कागदावरती प्रत्यक्ष आले पाहिजे म्हणून आपण बघत असतो त्यांनी सांगितलं की कुठल्याही घराला आम्ही याच्यामध्ये विराकरण हात लावणार नाही फक्त एवढं की समजा एखादं घर रस्त्यासाठी पाहिलं पाहिजे किंवा अन्य काही टुरिस्टासाठी पाहिजे तर त्या दृष्टिकोनातून आम्ही मागणी करू आपलं त्याच्यावर त्यांना म्हणणं आहे की अगदी अत्यावश्यक असेल तरच रस्ता हा त्या घराच्या वरून दाखवा आणि त्या घराला पुढून जा मागून जा आणि सगळे सोपा रस्ता आपला पाहिजे तरच काय ते घरातलं आणि गावाचं कल्याण होईल असं काही घडणार नाही तर ही चर्चा आपली सुरुवात झाली येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला त्यांच्याकडून आपल्याला कुठल्या पद्धतीची अडचण होत नाही हे आपल्याला त्यांच्याकडून खात्री करून घ्यावी लागणार आहे आज आपण या आपल्या गावाच्या परिसरामध्ये नैना आली म्हणजे नैना प्राधिकरण आलं याचा अर्थ कोणीतरी खूप मोठा राक्षस आलाय आपल्या मनातली भावना झालेली आहे कारण आपल्याला सतत तुमच्या व्हॉट्सअपवर मोबाईल वरती सांगताय की आता तुमच्या घरावरती नांगर उतरणार आहे तुमची सगळी जमीन बळकावून घेतली जाणार आहे तर अशी आपली कोणी जमीन बळकावून घेणार नाही आपल्याला असं सांगितलं जात आहे त्या तुमच्या जमिनी जमिनीमधले चाळीस टक्के तुम्हाला साठ टक्के ते शिडको घेणार आहे ते शिडको तुमची जमीन बळकावून घेणार आहे आणि याबाबत आपण वेगवेगळ्या वेळेला चर्चा केलेली आहे की जरी साठ टक्के जागा ते घेणार असले आपण म्हणतो नाही नाही साठ टक्के आम्हाला द्या चाळीस टक्के तुम्हाला ठेवा मग साठ टक्क्यांनी कसं काय समाधान होतं आपलं शंभर टक्के काय नको आपल्याला साठ टक्क्याला आपण कसं तयार झालो कधीतरी कोणतरी सच्च्या अंतरात गेलं त्याच्यातून साठ टक्क्याला आपण तयार झालो साठ टक्के जर आपल्याला दिली तर आपलं तरी समाधान होईल आणि सात टक्के आपल्याला दिली तर बाकी काही गोष्टी आपल्याला नको असं तर काही नाहीये आपण आज आता त्या परिसरात राहतो इथून आयटीच्या अंतरावरती आता विमानतळ होतोय या विमानतळाच्या परिसरातला जो विकास आहे चांगल्या पद्धतीला झाला पाहिजे अशा पद्धतीची या ठिकाणी आवश्यकता आहे आज इथे विसुंबे गावाचे सरपंच बसले आज या ठिकाणी सुतापूरचे आपले सदस्य बसलेले आहेत तर यांच्या गावामध्ये किती बगीचे आहेत गार्डन आज त्या ठिकाणी आपल्याला आपल्या परिसरामध्ये लोकवस्ती वाढत चाललेली आहे पण आपल्याला एखादा बगीचा नको का मुलांना खेळायला का त्यांनी या रस्त्यावरती खेळायचं महिला नको का त्यांना खेळायला वयस्कर मंडळी आहेत त्यांनी नेमकं संध्याकाळच्या वेळेला नेमकं कुठं कुठं वाटा पार राहिलेला त्या तर त्यामुळे या सगळ्या नियोजन तर ते करतात ते सगळं चांगलं आहे असं समजून राहून चालणार नाही हे तर आपल्याला दिसलेलं आहे कारण फटाफट नोटिसा पाठवून देतात कुठला विचार होत असतात तर त्यामुळे जर आपल्या हिताचे निर्णय होणार असतील तर त्या नैनाचं स्वागत करा असं आपलं म्हणणं आहे पण आपण एखादी निर्णय होणार नसतील तर त्या नैनाचं स्वागत आम्ही कसं हा प्रश्न आपल्याला पार्श्वभूमी वर्षानुवर्षांची जो प्रे रिमा पाटील साहेब एकोणीसशे सत्तावन्न साली पहिल्यांदा आमदार झाले सत्तावन्न साली सत्तर साली शासनानं जाहीर केलं की आम्ही नाव्या मुंबईची स्थापना करणार आहोत आणि काय करणार आहोत त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं ही जी पंच्याण्णव गावं आहे ठाणे जिल्हा आणि रायगड जिल्हा म्हणजे पनवे तालुक्यातली एकोणतीस गावं आणि या ठिकाणी पनवे तालुक्यातली त्या ठिकाणी अठ्ठावीस गावं एकोणतीस गावं डरंगी अठ्ठावीस गावं वर तालुक्यातली अशा पद्धतीची पंच्याण्णव गावं ही आम्ही या ठिकाणी पूर्णपणाने या गावांची जागा घेणार आहोत त्यावेळेला तर असं होतं की गावठ्याला पण उस उठवणार आम्ही जसे आता एअरपोर्ट साठी आता उठवलेली आहे आणि कुठे बसवणार आहे नागपूर जिल्हा सोलापूर जिल्हा सातारा जिल्हा या ठिकाणी आंदोलन आणि उघडनातून दिवापाटी साहेबांनी इशारा दिला की गावठाणा का उठवावी गावठाऱ्यांची जागा तुम्हाला देणार नाही जो संघर्ष झाला त्या कालावधी सत्तर साली जाहीर झाला ऐंशी सालापासून संघर्षाला सुरुवात झाली आता परवा सोळा जानेवारी सतरा जानेवारीला आपण हुतात्मा दिन साजरा केला आपण कदाचित दासरीला गेलेला नसतं आपल्यापैकी तर जासईला दरवर्षी सोळा जानेवारीला एक कार्यक्रम होतो त्याच्या हुतात्म्यांचं आभेदन केलं दिवा पाटील साहेबांचं घर जे बनवेल शहरामध्ये आहे त्या ठिकाणी त्या घराला नाव सग्राम असं दिले कारण दामोठे नाही त्यांच्या श्रमदानातून दिवा पाटील साहेबांचं घर त्यावेळेला बाजून दिलेलं होतं दिवा पाटील साहेबांच्या घरी देवांचे फोटो नाही त्यांच्या घरी हुतात्म्यांचे फोटो आहेत पाच जण सोळा जानेवारीला तीन दोन आणि सतरा जानेवारीला तीन असे पाच शेतकरी सोळा जानेवारी एकोणीसशे ऐंशी सतरा जानेवारी एकोणीसशे ऐंशी या दिवशी शेतकऱ्यांचा दबाव पाहवण्यासाठी पोलिसांनी गोळीबार केला तर त्या गोळीबारामध्ये पाच जण दाखले झाले आणि तेव्हापासून दरवर्षी सोळा ते सतरा सोळा आणि सतरा तारखेला त्या ठिकाणी शेतकरी प्रकल्प ग्रस्त असतात आणि त्यामुळे या हुतात्म्यांच अभिवादन करून तो संघर्ष सा पुढे चालू राहिला जेव्हा साहेबांची मागणी त्यावेळेला होती की आमची जी जमीन आहे त्या जमिनीचा जर तुम्हाला नवी मुंबईसाठी वापर पाहिजे तर त्याला योग्य भाव दिला पाहिजे सत्तर सालाच्या आसपास चर्चेला सुरुवात झाली असेल अरुषेख त्या ठिकाणी आहे पहिले दीड हजार रुपये एकवी भाव झाला त्याच्यानंतर पाच हजार झाला मग पंधरा हजार आणि मागणी होती त्यावेळेला चाळीस हजार रुपये एकरी द्या आमचं समाधान चाळीस हजार रुपये जर त्या वेळेला शासनानं मागणी केली असते तर कदाचित संघर्ष झाला नसता पण तो संघर्ष झाला दुर्दैवानं आणि त्या संघर्षानंतर असं ठरलं की सत्तावीस हजार पाचशे रुपये द्यायचे आणि साडेबारा टक्के विकसित जमीन द्यायची एकरी सत्तावीस हजार पाचशे आणि साडेबारा टक्के विकसित जमीन द्यायची जेव्हा विमानतळाची बोलणी चालू झाली दोन हजार साली राजी ठाकूर साहेब खासदार होते आणि आमदार वगैरे मंडळींची चालू झाली ते तेव्हापासून सुरू राहिली विमानतळाचं काम काय होत नाही दोन हजार नऊ साली मी आमदार झालो दहा सालापासून चर्चेला सुरुवात केली ते दोन हजार सतरा अठरा साली विमानतळाच्या कामाला प्रत्यक्ष चर्चा का सुरुवात झाली आम्ही जेव्हा चर्चेला सुरुवात केलेली होती तेव्हा असं होतं की घराची जमीन तुम्ही घेणार आणि घर दहा उठवली आणि त्या सतरा गावाच्या परिसरातली जमीन घेतली जमीन सतरा गावांची घेतली ज्यांची जमीन घेतली त्यांना साडे बावीस टक्के दिली गेलेली आहे साडे बावीस टक्के आणि घर ज्यांची उठवली गेली त्याची मागणी अशी होती त्याचं म्हणून घराचा एरिया दोन देऊ आणि घराच्या पुढे कुठेतरी पाण्याची टाकी असते कुठेतरी कोणाची दाते असते त्या ठिकाणी त्यांना जागा लागेल ती कोण देईल हा असं दंडचा पागोळी पडते आणि पावसाचं पाणी पागोळीचं पाणी पडत तेवढी जागा दिली जावी आणि मग अजून अजून मागणी त्याच्यामधून झाली का आम्हाला दुप्पट जागा दिली जावी शेवटी शिडकोनं सांगितलं का बाबा दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या पाचव्या मागण्या काय करू नका आणि तुम्हाला तुमच्या घराच्या तिप्पट क्षेत्रात देऊ आणि ती गावं आम्ही त्या ठिकाणी उठवणार आहोत आज दोन हजार नऊ साली दहा साली जी चर्चा सुरू झाली ती येता येता सतरा अठरा साल त्याच्यामध्ये आलं आणि यानंतर त्या विमानतळाचं पुनर्वसन आता झालेलं आहे आता आपली मागणी आहे आम्हाला पाहिजे साठ टक्के चाळीस टक्के नको साठ टक्के दिले आम्हाला सगळं चालेल असं काही आपलं म्हणणं नाही आपल्याला ना त्याला जोडून मागण्या ऐकल्या आता सरकारने सांगितलं तर आम्ही काही ग्रामस्थांशी चर्चा केलेल्या आणि त्याच्यातून ते, ते सगळे विषय हे या ठिकाणी आलेले आहेत आज खऱ्या अर्थानं आपल्या परिसरामध्ये आपण बघतोय दोन गावांचं उदाहरण तुम्हाला दिलं त्या गावांमध्ये जर आपण बघाल तर जेवते जायचे रस्ते उरलेले आहेत आपण आपल्या घराच्या समोरची पायरी सुद्धा आपण रस्त्यासाठी तोडून द्यायला तयार सहसा होत नाही मग रस्ते कसे होते दोन गाड्या जर एकमेकांच्या समोरासमोर आल्या तर कशा जातील तर गाड्या ह्याच्यात बंद करा असा तर काही ठराव आपण घेणार नाही गाडी प्रत्येकाला पाहिजे तर गाडी प्रत्येकाला पाहिजे घरासमोर ती गाडी ठेवायला जागा पाहिजे मुलांना खेळायला जागा ज्येष्ठ नागरिकांना बसायला जागा मुलांना खेळायला मैदा होळी करायचे सार्वजनिक कार्यक्रम करायचे त्याच्यासाठी जागा होली पाहिजे आता दूर करण्याच्या जागा आपल्या असतात त्या गावाच्या बाहेर असतात तर त्यामुळे हे सगळं जर नियोजन करायचंय तर याच नियोजन कोणीतरी करणार असलं पाहिजे आणि ते नियोजन केलं त्याप्रमाणे करून घेण्याची त्या ठिकाणी त्या ग्रामपंचायतीच्या यंत्रणेची क्षमता असली पाहिजे आता हे सगळं जर करायचं असलं तर ग्रामपंचायतीमध्ये मर्यादा आहे काय सरपंचाचा डोळा बघा माझ्याच घरावरती आहे त्याच्या नातेवाईकाचं घर आहे त्याला त्यांनी काय नाही बोललं त्याला तो काय बोलायला तयार नाही मला कसं काय बोलतो आमचा कचरा प्रेरणा करून पाहिजे आणि तुमचा कचरा मात्र एकत्र जाणार हे सगळ्या गोष्टी ज्या घडत राहतात हे सगळं आपल्या शेतामध्ये आपण घर बांधत गेलो तर आपण मैदानाला जागा ठेवू ना जागा ठेवू हो ना कुठल्या शाळेला आपण जागा ठेवणार आहोत म्हणून सारखं प्राधिकरण आहे फक्त सारखं प्राधिकरण आलं म्हणजे त्यांना सगळे अधिकार द्यायचे आमचं ते काही ऐकणार नाही हे काय आपण सहन करणार नाही यापूर्वी अधिकरणाला आपण केलं पाहिजे अशी भूमिका मी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या पुढे मांडत होते आपणही त्यांचा विचार करायची गरज नाही असं मला या ठिकाणी आपल्याला ठामपणाने सांगायचं आहे पण याचा अर्थ असा की तुम्हाला दोन मिळेल एक शिळकोचा लढा नव्या मुंबईच्या संदर्भातला सत्तर साठी संपादनाचा सरकारने इशारा जाहीर केला ऐंशी सालापासून आंदोलन सुरू झाली म्हणजे अयुषेक भगत साहेब राहतात आमचं गाव आहे त्या ठिकाणी ऐंशी साली गोळीबार झाला होता चौऱ्याऐंशी साली मुख्य आंदोलनामध्ये मध्ये जण झाले आणि त्यानंतर प्रत्यक्षरीत्या साडे बाराचा निर्णय कधी झाला तर तो एकोणीशे नव्वद साली त्या ठिकाणी निर्णय झाला चौऱ्याण्णव साली त्याच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली म्हणजे जेव्हा मोठे प्रकल्प येतात तेव्हा एका रात्री सगळ्या गोष्टी घडत नाही पण त्याचा अर्थ असा की आम्ही एक भूमिका घेतली आणि ती आम्ही सोडणारच नाही असं न करता आपल्या हिताच सगळं जे काही आहे त्याचा विचार पूर्ण करूनच आपल्याला या ठिकाणी या बाबतीचा निर्णय घ्यावा लागणार आहे या अनुषंगानं शिल्पच्या बरोबर एक चर्चा आम्ही केली आता त्यांनी जे इतिवृत्त पाठवले त्याच्या अनुषंगानं प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांची आणि या येणाऱ्या आठवडाभरामध्ये मीटिंग घेणार आणि त्याच्यानंतर सिडकोला नेमकं काय सांगितलं पाहिजे याच तुमचं उत्तर देऊन परत सिडकोला आपण तसं लेखी निवेदन त्याच्या बाबतीमध्ये घेणार सगळ्या कार्यपर्यंत नैना परिसरामध्ये कुठलंही काम आणि सुरू होऊ देणार नाही हा निर्धार आपण सिडकोला कळवलाय आपण कायम ठेवणार आहोत प्रकल्प राबवण्याच्या बाबतीत सिडकोला हे करत असताना हे करत असताना सिडकोला आम्ही सांगत होतो मी पहिल्यापासून सिडको आग्रह धरला की तुम्ही जे कराल ते गावठाणाच्या बाहेर तुमची जी टीपी स्कीम आहे त्या टीपी स्कीम मध्ये करा गावठाणाला काय घ्या आम्हाला कधी देणार आम्हाला घनकचरा प्रकल्प आहे तो कधी देणार आम्हाला तुम्ही रस्ते कधी बांधून देणार आहात आमच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नवीन बिल्डिंग वाढायला होती त्याची व्यवस्था कधी करणार आहात हे सगळेच प्रश्न या सगळ्या प्रश्नाची उत्तरं त्यांनी दिली पाहिजे पण आपल्या आणि वैनाच्या संघर्षामुळं आपल्याला पत्र पाठवलं त्याचं उत्तर आपण दिलेलं नाही माझं असं म्हणणं आहे की आपल्याला दहा गोष्टी करायच्या वाटतात पण चर्चा करा त्या दहा गोष्टी त्यांना पाठवून त्या दहा पाठवल्या लगे लगेच त्या केल्या लगेच त्या केल्या म्हणजे आपण वाटलो असं काही घडणार नाही का त्याचे उपकार घेतले असं काही घडणार नाही पर आहे पण आपल्या परिसरामध्ये आता जिल्हा परिषदेच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं वाटणारी गरज लक्षात घेऊन जनजीवन मिशन नरेंद्र मोदी सरकारची योजना हो आहे देशातून पिण्याच्या पाण्याच्या हो योजना आली आहे त्या आज आपली जी समोर दिसणारी लोकसंख्या आहे त्याच्यावरती आधार हो आहे पण आपल्या अवती मोठी ज्या बिल्डिंग झाल्या त्या वाढतील किती ही गरज त्याच्यासाठी लक्षात घेतलेली नाही मग कधीतरी पिण्याचा पाण्याचा शॉर्टेज आहे गटाराचं पाणी कुठं सोडणार या सगळ्या व्यवस्था आहे या सगळ्याचं नियोजन आज आपल्या गावाला करायला पाहिजे आता सव्वीस जानेवारी आपली जवळ आली सव्वीस जानेवारीला ग्रामसभा आपण घेणार आहोत